City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये शेतजमिनीच्या जुन्या वादावरून चाळीस वर्षीय इसमाचा डोक्यामध्ये कुऱ्हाडीने वार करून निर्घृण खून केल्याची घटना शुक्रवारी दुपारी दोन वाजताच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये घडली आहे. जलंब पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये भास्तन येथील शत्रुघ्न मिरगे आणि त्याच्या चुलत भावामध्ये शेतजमिनीचा वाद होता. या वादावरून सतरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये शत्रुघ्न मिरगे यांच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीने वार करून खून करण्यात आला आहे. तर त्याची साळी तिला सुद्धा कुऱ्हाडीने वार करून गंभीर जखमी केले आहे. घटनेची माहिती मिळताच जलंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल सांगळे आणि पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि त्या जखमी महिलेला पोलीस स्टेशनच्या गाडीमध्ये तातडीने बसवून उपचारासाठी रवाना करण्यात आलं. City news Buldhana.